कैलासवासी शंकरराव सीताराम औटी सुभेदार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आदरांजली. तुमच्या जाण्याने पोकळी दाटली, स्मृतीच्या गंधाने आजही वाट झाकली. सुभेदार, तुमचं जीवनच होतं एक शिकवण, पुण्यस्मरणात वाहतो मनपूर्वक अभिवादन. कैलासवासी शंकरराव सीताराम औटी सुभेदार यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन, सकाळी साडेदहा ते साडेबारा हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे कीर्तन, दुपारी साडेबारा ते तीन भोजन समारंभ. कार्यक्रमाचे स्थळ आशीर्वाद मंगल कार्यालय, नगर कल्याण हायवे, राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले विनीत सौ राजश्री व श्री विष्णू शंकर डेरे मुलगी, सौ स्वाती व श्री प्रसाद शंकरराव औटी मुलगा, श्री विशाल निवृत्ती औटी, श्री विनोद निवृत्ती औटी व समस्त गोंधळी औटी परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट तसेच सुरभी मित्र परिवार, राजुरी.